पॅन्टमध्ये ब्रँड आहे हा कलमकारीचा पँट.
चॅनेल कोणतं आहे तुमचं? नंतर नंतर.
ही बघा, ही एक प्रिंट आहे, ही पण सुंदर प्रिंट आहे. बरीच व्हरायटी मिळेल तुम्हाला पॅन्टमध्ये. 325 बोला ना आपने? फिटिंग ऐसे ही आएगा ना? फिटिंग ही अशी मस्त येईल.
इसका ओरिजिनल जो रेट है ना, मार्केट रेट ये है।
ओके, MRP लिहिलेली आहे त्यांनी 649, पण आपल्याला फार कमीमध्ये मिळते इथून. तुम्हाला तर माहिती आहे, मी अशी शॉप अशी शोधून शोधून काढते की जी कुठे मिळणार नाही, स्वस्त आणि मस्त आणि प्युअर चांगली क्वालिटी अशी सुंदर सुंदर आहे.
लेकिन सब अच्छी क्वालिटी का यूज होता है।
बघा, डिझाईन्स मस्त मस्त आहे त्यांच्याकडे.
नहीं, पूरा फुल है। अरे आप ऊपर लिए हो ना ज्यादा, जहाँ पहनते हो वहाँ ना।
हे बघा, ही पँट
नहीं, धोने के बाद.
नहीं नहीं, कुछ नहीं, ये सब प्योर कॉटन होता है ना,
अशी मस्त, ही पण डिझाईन, ही पण प्रिंट, खूप प्रिंट म्हणजे प्रिंट नाही, ओरिजिनल कलमकारी आहे. त्याच्याकडे कुर्ती पँट दोन्ही आहेत.
बढ़िया साइज, बढ़िया स्टैंडर्ड फर्मा रहता
325 ना फायनल रेट आहे ना? 325, MRP 649 लिहिली.
है। यानी ये है कि 325 आधा बच रहा है।
325ला हल्ली लेगिन्स नाही आहेत. येस, ऑफकोर्स, लेगिन्स नहीं आती अच्छी लेने जाएंगे तो. ये प्योर आपको कलमकारी का माल मिल रहा है. प्युअर कलमकारीची पँट मिळते. Don't miss.
Kalamkari का शॉर्ट कुर्ता है।
शॉर्ट कुर्तीज पण आहे, ये भी दिखाओ मुझे.
वो वाइट दिख रहा है ऊपर, वो एक वाइट है, एक वाइट है, वो भारी में।
हे कलमकारीमध्ये ही पण एक प्रिंट आहे. हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसं काय मुंबई? आज आपण आलेलो दादरला जनता मार्केटमध्ये. तुम्ही बघताय माझ्या मागे हे अंकल ड्रेसेस दाखवत आहेत. इतके सुंदर सुंदर ड्रेसेस आहेत आणि मी ॲक्च्युली दुसराच video बनवायला आलेली, पण ह्यांच्या शॉपमध्ये असं कलेक्शन मी बघितलं आणि मला इतकं आवडलं की मी इकडेच थांबली आणि तुमच्यासाठी इक्कत कलमकारी आणि असे युनिक ड्रेसेसचा video हा बनवलेला आहे. त्यांच्याकडे खूप कलेक्शन आहे, पण आज मी फक्त कॉटनचंच कलेक्शन दाखवणार आहे. नेक्स्ट टाईम मी दाखवेल ते दुसरं युनिक वेगळं कलेक्शन दाखवेल, पण आज मी दाखवते फक्त कॉटन, इक्कत आणि कलमकारी आणि काथा वर्कवालं. तर हा पण मागे दिसतोय, हा पण एक कॉर्ड सेट आहे आणि सुंदर आहे. बघूया चला पूर्ण काय काय ह्यांच्याकडे कलेक्शन आहे ते. खूप गरमी आहे या मार्केटमध्ये. बघा तुम्ही, मलाच माझी हालत बघा, खूपच गरमी आहे, कारण अगदी खूप गाळे आहेत आणि छोटे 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 असे गल्ले आहेत आणि व्हेंटिलेशनला जागा नाही आहे इथे. सो खूप गरम होतं आहे. चला बघूया. दादर स्टेशनला आपण वेस्टला उतरल्यानंतर आपल्याला विरार साईडचा लास्ट ब्रिजने खाली येऊन मग बाहेर यायचं आहे. बाहेर आल्यानंतर टुवर्ड्स आपल्याला जायचं आहे विरार म्हणजेच माटुंगा आणि नंतर आपल्याला सरळ सरळ चालत जायचं आहे. भाजी मार्केट पूर्ण लागेल, ते भाजी मार्केट पूर्ण क्रॉस करायचं आहे, सरळ रोडने जायचं आहे. ही मोठी अशी बिल्डिंग लागेल आणि त्याच्याच गल्लीमधून आपल्याला मध्ये जायचं आहे. हरिप्रिया कलेक्शन म्हणून आहे आणि एक्झॅक्ट त्याच्या बाजूला एक गल्ली आहे. म्हणजे मला तरी वाटतं की थर्ड गल्ली आहे ही, लेफ्ट हँड साईडची थर्ड गल्ली आहे. त्या गल्लीमधून मध्ये जायचं आहे आणि ही जी समोर येल्लो कलरची बिल्डिंग दिसते ती बिल्डिंग म्हणजे Janata Mkt. वरती जायचं आहे.
ही एंट्री आहे, ही बघा, अशी इकडे सगळे बसलेले असतात आणि सगळे टेम्पो उभे असतात इथे. इथून तुम्ही आल्यानंतर ही जी उभी माणसं दिसतात तिथून एंट्री. हा जिना चढायचा आहे तुम्हाला. वरती आल्यानंतर तुम्हाला थोडंसं सरळ चालत जायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला फर्स्ट लेफ्ट घ्यायचं आहे आणि फर्स्ट लेफ्ट घेतल्यानंतर परत राईट आहे. मंदिर आहे आणि असं कॅन्टीन आहे आणि मग समोरून असं आलं की हे तुम्हाला तिथून आल्यानंतर हा फर्स्ट राईट आहे. तिथून असं थोडंसं पुढे आल्यानंतर बरीच दुकानं आहेत. आता 7 वाजून गेलेत, त्यामुळे सगळी दुकानं बंद झाली आत्ता जस्ट माझ्यासमोर आणि ते बिचारे माझ्यासाठीच थांबलेले. सो त्यांचं हे दुकान आहे. हे बघा, हे वालंच दुकान आहे त्यांचं. हे ॲड्रेस बताते बताते आई अभी. हॅलो हॅलो, हाय करो. हा, हे त्यांचं दुकान आहे. इकडे या. 1112 दुकान नंबर आहे. Shivansh creation, shop number 1112. बापरे, आशिष चौरसिया म्हणून आहे शॉपचं नाव. तुम्हाला ॲड्रेस विचारायला लागेल, कारण इथे खूप अशा गल्ल्या गल्ल्या असतात. अशा हे बघा, अशा गल्ल्या गल्ल्या असतात. सो तुम्हाला मी ॲड्रेस सांगितला तरी कळणार नाही, तुम्हाला विचारत विचारत यायला लागेल आणि मी त्यांचा नंबर देते, म्हणजे ते तुम्हाला गाईड करतील कसं यायचं ते. हे इक्कत आणि कलमकारीचं एवढं कलेक्शन आवडलं म्हणून मी त्यांचा व्हिडिओ, म्हणजे इकडे खूप आहेत शॉप्स, पण मला यांचं इक्कतचं आणि कलमकारीचं कलेक्शन खूप आवडलं म्हणून मी यांचा व्हिडिओ बनवते. कॉटन आहे हे आणि खूप सुंदर कलेक्शन आहे. ओनली टॉप के बॉटम भी है ना इसके नीचे?
बॉटम ये बॉटम भी फुल रहता है, ये दुपट्टा है, एक नंबर पूरा सेट है।
बॉटम ओपन करके बताओ तो. दुपट्टा भी है, पूरा सेट है, मतलब 3 पीस. क्या रेट आहे? तुम्ही असं लावून दाखवा तर तुम्हाला मॅचिंग झालंय.
ये दुपट्टा है, ऐसा दुपट्टा है, पूरा फुल दुपट्टा है,
मस्त आहे, एकदम छान आहे. आणि असं नेकला पण अशी डिझाईन आहे याच्या आणि चांगली क्वालिटी आहे. तुम्हाला साईजेस पण मिळून जाते. हा दुपट्टा पण फुल असा दुपट्टा आहे, प्युअर कॉटनचा, प्युअर कॉटनचा फुल 2.25 मीटरचा दुपट्टा आहे.
फुल ये पूरा 2.25 है।
आणि ही पँट आहे, फुल साईज पँट, म्हणजे कुठेच कंजूसगिरी नाही आहे कपड्यामध्ये.
और ये फुल साइज का पैंट
क्या रेट है इसका पूरा? क्या रेट है?
1025, मतलब 125 है, 1025।
नहीं सुनो, लेकिन आप मुझे ना फाइनल रेट बताओ. 1025, ओके.
ये सब प्योर फैब्रिक है, प्योर।
और प्योर है, ओके. साइजेस क्या क्या अवेलेबल है?
इसमें आपको मीडियम लार्ज से लेके 3XL तक मिल जाएगी।
3 सेम रेट?
3XL का थोड़ा, 3XL का उधर
ज़्यादा है रेट, ओके. और आपके पास क्या क्या वैरायटी है मुझे बताओ ज़रा.
ये सब 3XL, ये 325, ये है चिकन,
ये पैंट का क्या रेट है? कलमकारीची ही पॅन्ट आहे, प्युअर प्युअर कलमकारी आणि प्युअर कॉटन मटेरियलची पॅन्ट आहे. क्या रेट है इसका पैंट का?
ये सब।
325 बोला ना?
हाँ, ये सब कलर
325. आणि ह्याच्यामध्ये व्हरायटी पण आहेत, मी दाखवते तुम्हाला. पॅन्टमध्ये ब्रांड आहे हा कलमकारीचा पँट.
चॅनल कोणतं आहे तुमचं? नंतर नंतर.
ही बघा, ही एक प्रिंट आहे, ही पण सुंदर प्रिंट आहे. बरेच व्हरायटी मिळेल तुम्हाला पॅन्टमध्ये. 325 बोला ना आपने. फिटिंग ऐसे ही आएगा ना? फिटिंग ही अशी मस्त येईल.
का ओरिजिनल जो रेट है ना, मार्केट रेट ये है।
ओके, MRP लिहिलेली आहे त्यांनी 649, पण आपल्याला फार कमीमध्ये मिळते इथून. तुम्हाला तर माहिती आहे, मी अशी शॉप अशी शोधून शोधून काढते की जी कुठे मिळणार नाही, स्वस्त आणि मस्त आणि प्युअर चांगली क्वालिटी अशी सुंदर सुंदर आहे.
जबरदस्त, लेकिन सब अच्छी क्वालिटी का यूज होता है।
बघा, डिझाईन्स मस्त मस्त आहे त्यांच्याकडे.
3/4 है.
नहीं, पूरा फुल है। अरे आप ऊपर लिए हो ना ज़्यादा, जहाँ पहनते हो वहाँ ना।
हे बघा, ही पँट
नहीं, धोने के बाद.
नहीं नहीं, कुछ नहीं, ये सब प्योर कॉटन होता है ना, इसमें कुछ
अशी मस्त, ही पण डिझाईन, ही पण प्रिंट, खूप प्रिंट म्हणजे प्रिंट नाही, ओरिजिनल कलमकारी आहे. त्याच्याकडे कुर्ती पँट दोन्ही आहेत.
बढ़िया साइज, बढ़िया स्टैंडर्ड कलर है।
325 ना फायनल रेट आहे ना? 325, MRP 649 लिहिली आहे. 325ला हल्ली लेगिन्स नाही आहेत.
यानी ये है कि 325 आधा बच रहा है।
येस, ऑफकोर्स लेगिन्स नहीं आती अच्छी लेने जाएंगे तो. ये प्युअर आपको कलमकारी का माल मिल रहा है. प्युअर कलमकारीची पॅन्ट मिळते. Don't miss.
कलमकारी का शॉर्ट कुर्ता है,
शॉर्ट कुर्तीज पण आहे, ये भी दिखाओ मुझे. कलमकारीची शॉर्ट कुर्ती पण आहे. वाव, काय रेट आहे याचा?
ये भी सेम पैंट 320।
325. तो भी अच्छा ही है 325. मतलब कलमकारी असतेच महाग, कारण ते असे ब्लॉक प्रिंट असतं.
ये लास्ट
हे हाताने, प्युअर कॉटन, हाताने ब्लॉक प्रिंट केलेलं असतं, सो ते कॉस्टलीच येते नेहमी.
प्योर कॉटन है,
325ला कुर्ती आहे. मध्ये तुम्हाला खूप छान छान व्हरायटी आहे. ही बघा, हा एक कलर आहे. साईजेस पण तुम्हाला मिळतील. साईज काय काय मिळतील?
लास्ट से लेके XXL, 3XL,
लार्जपासून स्टार्टिंग रेंज आहे.
XL।
XXL, XXXL पण मिळेल. XXXLचा रेट जास्त आहे का?
हाँ,
XXXLचा रेट फक्त थोडा जास्त. थोडा मध्ये कितना ज़्यादा रहेगा?
वही 425।
इसमें का भैया जी,
इतना ज़्यादा, 100 रुपये बढ़ जाता है.
कपड़ा ज़्यादा जाता है, 5XL।
लेकिन इसमें इसमें कहाँ ज़्यादा जाता है?
ये तो मीडियम है ना,
नहीं, XXXL का क्या रेट है इसका?
3XL का बोलो, इसका तो 325 है,
हाँ, XXXL का कितना?
395।
395. Okay, L to XXL त्यांच्याकडे 325 आहे आणि XXXLचा 395 आहे.
हे इथं खाली करू
खूप छान छान त्यांच्याकडे व्हरायटी आहे.
हे का नाही? हे जीन्सवरती घेऊ का राणीला?
शॉर्ट टॉप्स आहेत हे 325. 3XLमध्ये आहे. हे पूर्ण ड्रेस आहे हा, म्हणजे टॉप आहे, कुर्ती.
एकदम मोठा असेल ना.
3XL size बघा. 3XL मतलब या माप के कितना होता है?
ये 52,
जीन्सच घातली पाहिजे.
52. ओके, इसका क्या रेट है?
ये थोड़ा सा ऊपर होगा, तो थोड़ा सा रेंज इसका
हाँ, थोड़ा सा मतलब कितना, वो भी बताया करो.
ये 545, 5
मी फुल ड्रेस बघते.
545 वगैरे ऐसा आएगा.
ते बघू, ते आता व्हाईट.
ओके, फुल ड्रेस आहेत, अनारकली आणि दुपट्टा वगैरे इंडिगो पॅटर्नमध्ये आहे ते सर्व.
इंडिगो प्रिंट। ये आप।
पहनते रहो, इससे भी कुछ फर्क पड़ने वाला नहीं है।
फुल ड्रेस.
फेवर होता है, ये ओरिजिनल चीज़ है।
जागा कमी आहे. हे बघा, इंडिगोमध्ये फुल ड्रेस आहे, ते ओपन करून दाखवतो बघा.
ये अनारकली का बड़ा मस्त,
इधर दिखाओ, मुझे दिखाओ. वाव, प्युअर कॉटन इंडिगो पॅटर्न आणि असं नेकला पण पॅनल दिलेला आहे आणि प्युअर कॉटन आहे, प्युअर कॉटन अनारकली टाईप आहे.
बहुत बढ़िया अनारकली पैंट के ऊपर कपड़ा क्वालिटी देखो।
मुझे बहुत ही बड़ा होगा क्या?
ये अब कहाँ पड़ा होगा?
और पॅन्ट बताओ इसकी पॅन्ट, ये पॅन्ट बता दो.
बड़ा होगा.
ही पॅन्ट आहे.
सगळ्याच्या पॅन्टी अशा आहेत.
हो, मस्त फुल पॅन्ट,
फुल साइज
पॅन्ट नाही बसणार मला.
पैंट नहीं बसेगा, 100% आएगा।
फुल दुपट्टा ना,
दुपट्टा फुल फुल एकदम बहुत सही है।
फुल दुपट्टा. क्या रेट बोला इसका?
ये 975।
975. और ये तीन ही पैटर्न है इसमें.
इसमें तीन ही है। इसमें बॉटम कुर्ता
इंडिगोमध्ये तीन पॅटर्न आहेत. एक हार्ड ही डिझाईन आहे
ये कितने का, इसका क्या क्या रेट है?
ये 975
आणि ही एक डिझाईन आहे.
900.
75।
हा पण एक कॉटनमध्ये आहे, मस्त पॅनल दिलेला आहे आणि प्युअर कॉटन असा मस्त कलर आहे, वेगळाच आहे.
100%
स्काय ब्ल्यू पण नाही, ग्रे स्काय ब्ल्यू कलर आहे, असा स्क्रीनवर वेगळा दिसतोय.
कमी करा.
आणि स्लीव्जला पण हे असं वेगळं दिलेलं आहे.
1025
1025 में पूरा सेट, 3 पीस, 3 पीस आहे.
पूरा सेट।
पॅन्ट आणि दुपट्टा बताओ.
दुपट्टा भी
मिक्स कॉटन दिसते आणि
हा दुपट्टा आहे,
मिक्स है।
प्युअर कॉटन आहे.
2200 2300 का मिलता है कॉटन पूरा मॉल शोरूम में।
हा दुपट्टा आहे याचा, प्युअर कॉटनचा दुपट्टा आहे, फुल 2.5 मीटरचा दुपट्टा आहे हा, खूप छान असा.
दुपट्टा देखो, प्योर ओरिजिनल आइटम, ये सब ओरिजिनल दुपट्टा है, है ना, पूरा फुल दुपट्टा कोई नहीं देगा।
अजून काढा जरा असे आयटम बघू कॉटन मध्ये.
आणि ही पॅन्ट आहे, ही पॅन्टची डिझाईन आहे.
चंदेरी है क्या?
पॅन्ट एक मिनिट ऐसा ये करो पॅन्ट.
चंदेरी में क्या चाहिए? 3 पीस।
हे बघा, इक्कत आहे, प्युअर कॉटन, प्युअर इक्कत आहे हे मटेरियल. म्हणजे ते मटेरियल हातात घेतल्यानंतरच कळतं इक्कत आहे, कारण ते कॉटन टाईप नसतं, थोडंसं जाड मटेरियल असते. आणि अशी बटन्स दिलेली आहेत. हे बघा, साईज पण परफेक्ट आहे आणि A line आहे, असं शॉर्ट कट आहे, A line आहे.
कलर छान आहे.
हा कुर्ती आहे ही, तुम्हाला एल
ये सब क्रेजी कलर है भाई, एक नंबर दिखता है।
ये कितने का एक है?
पासून ट्रिपल एक्सेल मिळेल इथे.
525।
ट्रिपल एक्सेल लास्ट आहे ना साइज इसका?
525. 525.
ट्रिपल एक्सेल लास्ट है ना?
ये क्या लिखा है?
क्या लिखा है?
525
525 में आएगा. फायनल रेट, फायनल रेट आहे.
फाइनल।
दाखवा, इथे दाखवा,
कॉस्टली बेसिक होता है।
तुम्ही पण येणार ना व्हिडिओमध्ये.
मी दिसते कशी पण, नाहीतर घामाची दिसते.
मस्त दिसते, मस्त. हा वर्कमध्ये म्हणजे ही अशी थ्रेडची डिझाईन असते, ही अशी थ्रेडची डिझाईन असते, ह्याला काथा वर्क म्हणतात. हे बघा, मागून पण आहे. आणि ह्याच्यामध्ये पण त्यांच्याकडे बरंच कलेक्शन आहे. प्युअर कॉटन. आणि स्लीव्जला पण, एक मिनिट, स्लीव्ज बता ना. स्लीव्जला पण ही अशी बटन्सवाली डिझाईन दिलेली आहे अशी.
इसका क्या रेट है?
325.
325ला ही कुर्ती आहे. साईज जो बताया वही ना? तुम्हाला हे रेडमध्ये आहे, परत हे इंडिगो कलरमध्ये डिझाईन आहे.
भैया जी, ये चार का पीस कितने का?
हा थोडा वेगळा कलर आहे आणि हा एकदम इंडिगो कलर आहे.
वही रेट जो रहेगा,
ये
हा पण सुंदर कलर आहे एकदम
जो एक का रहेगा वही चार का भी रहेगा. क्या लिखा हुआ है इसमें?
आणि हा पण कलर आहे. तुम्हाला साईज मिळून जाईल याच्यामध्ये L XL, double XL. आणि जर छोटी पाहिजे असेल तर ते म्हणतात की बनवून घ्यायला लागेल एम आणि एस वगैरे अशी, पण एल पासून तुम्हाला इथे साईजेस आहेत अवेलेबल XXXL पर्यंत.
गाऊन है ना?
खूप छान कलेक्शन आहे काथा आणि खूपच रिझनेबल रेट्स आहे.
वो लखनवी
ॲक्च्युली हे जनता मार्केट म्हणजे होलसेल मार्केट आहे, पण इथे आपल्याला हे एक सिंगल पण देत आहेत. आणि हे पण बघा, सुंदर असं चिकन वर्कमध्ये पॅन्ट पण आहे.
लखनवी में है,
ये पॅन्ट भी सेम है क्या?
नहीं वो अलग है.
क्या रेट है?
ये 395 है.
395ला ही पॅन्ट आहे.
दिखाइए ना.
उसमें नहीं है.
असे पूर्ण प्लाझो वगैरे सगळं आहे यांच्याकडे. डिझायनर आहेत सर्व.
ते म्हणजे तीन घेत,
प्लाझो व्हाईटमध्ये आहे, असं हे आहे, रेशम वर्क आहे त्याच्यावरती पूर्ण असं.
तीन टॉपच घेत. हा,
ह्याच्यामध्ये ब्लॅक पण आहे चिकनमध्ये प्लाझो आणि रेशम वर्कमध्ये हा पण एक कलर आहे.
तसला माझ्याकडे आहे हो, घरी एक आहे. हा नको, हा कॉमन नको.
प्लेन पण आहे, प्लस ही पण पॅन्ट आहे बघा खादीमध्ये. ये खादी का क्या रेट है इसका?
ह्यालाच कलर आहे.
295.
295 आहे रेट. बरंच कलेक्शन आहे मध्ये. हा पण एक ही पॅटर्न आहे, डिझाईन आहे ग्रे मध्ये. एक हा ब्ल्यू मध्ये पण आहे. हा ब्ल्यू मध्ये पण, हे पण इक्कत आहे. ह्याच्यामध्ये पण ही कुर्ती, याची कुर्तीची पॅटर्न सेम येते ए लाईन मध्ये. जूट कॉटन मध्ये आहे, स्टँड कॉलर आहे आणि पूर्ण असे बटन्स आहेत आणि ए लाईन मध्ये आहे.
मैं तो बोलूंगा ना ना उसको डबल एक्सल रखो, डबल एक्सल रखो उसमें.
क्या ये
हाँ,
ह्याच्यामध्ये हा कलर पण आहे, पिंक कलर आहे.
ये वाला रखो, मालूम है, और छोटा ना पड़ जाए.
ह्याच्यामध्ये पिंक कलर आहे.
कुठं पड जाए.
हाँ, इसके लिए बोल रहा था.
मस्त कलेक्शन. याच्यातले कलर्स दाखवते. हे पिस्ता टाईप मध्ये वेगळाच कलर आहे.
सगळ्यात काय ना काहीतरी आहे ते किती छान वाटते.
नंतर हा एक आहे ग्रीनिश मध्ये, थोडा वेगळा आहे.
डबल आहे डबल दिखाओ.
हा एक एकदम असा पॅरट ग्रीन कलर आहे आणि
ये वाला देखो, ये डबल
नको, हा कलर नको.
हा आहे पीच कलर आहे.
नहीं, साइज देख लो, साइज साइज साइज.
एवढे कलर्स आहेत, साईजेस पण तुम्हाला मिळून जातील ह्याच्यामध्ये. पॅरट ग्रीन कलर हा कलर आहे.
फिर वो वाइट दिख रहा है ऊपर, वो एक वाइट है, एक वाइट है,
हे कलमकारीमध्ये ही पण एक प्रिंट आहे.
हा
वो भारी में कपड़ा क्वालिटी
रेडी पण ह्यांच्याकडे आहे बघा. खूप सुंदर कपडा सिल्क आहे आणि कोणचा
यूजिड आइटम, रफ and tough यूजिड आइटम है, रफ एंड टफ आइटम,
सिल्क मध्ये आहे.
हा वेगळाच आहे सिल्क, म्हणजे हेवी अस्तर पण दिलेलं आहे आणि पॅनल आहे हे असं खाली आणि नेकला पण असं पूर्ण पॅनल दिले.
क्वालिटी एकदम रिचर्ड सब मिलेंगे आप.
असं घातल्यानंतर एकदम
795.
हो, 795.
रिच लुक वाटेल. 795 रेट सांगतायत, तुम्ही तुमच्याप्रमाणे बार्गेनिंग करा.
लगेच लगेच सगळे भाव वाढवून सांगतो. बरं, लेगीच दिखाओ मुझे, चलो.
खाली ये कुर्ता, हाँ,
आणि असं याला टिकल्यांची डिझाईन पण दिलेली आहे पॅनलला पण आणि अशी मध्ये मध्ये बुट्टी पण आहे, मागून प्लेन आहे.
1400-1500 खाली कुर्ता.
छान एक्सक्लुझिव्ह आहे कलेक्शन आहे.
क्वालिटी
पण एक आहे, सेम मटेरियल आहे, ब्लॅक अँड व्हाईट कलर आहे आणि ब्लॅक कलरच्याच
हाफ है.
ऑफ व्हाईट आहे.
हाँ,
टिकले आहेत आणि नेकला पण असं पॅनल आहे, स्लीव्हला पण डिझाईन आहे.
अच्छा बस एकच.
हा पण सुंदर
रेड है.
चला
आहे. सेम रेट है इसका भी? क्या रेट?
795.
चला चला,
795. पॅन्ट्स पण अवेलेबल आहेत.
ये बहुत
बहुत बड़ा है.
<laughs> वो बराबर आएगा. बरोबर
दीपिका, बताओ, इसमें बताओ तो. स्लीवलेसमध्ये आहे, ए लाईनमध्ये कॉलर आहे, सुंदर अशी मस्त पॅटर्न आहे एकदम असे. ही असे पण ड्रेसेस सगळे त्यांच्याकडे आहेत, कुर्तीज. हा एक कलमकारीचा आहे, थोडासा काथामध्ये आहे, शॉर्ट टॉप आहे काथामध्ये. हे असे फॅन्सी टॉप्स पण ह्यांच्याकडे आहेत. हे बघा, सुंदर आहे. हे कोणचं मटेरियल आहे हे?
ये टेक्सटाइल कुर्ता है,
असे छान छान आहेत हे.
इसमें लॉन्ग शॉर्ट दोनों है.
एक एक निकालो ना ये ऐसा खाली.
इसमें कोट सेट है. कोट सेट देखा आपने?
कॉर्ड सेट भी है? हाँ, दिखा दो ना कॉर्ड सेट मुझे. एक मिनट, ये मैं निकाल देती हूँ ऐसा. वाह, हे पण छान आहे. हे बघा, हे कॉटन मध्ये. ये कुर्तीज का क्या रेट है?
सब शॉर्ट है, 250 से लेके 325, 4 250 से लेके 325, 425.
शॉर्ट कुर्तीज का कितने से? हाँ, 250 पासून स्टार्ट आहे रेंज ह्याची. आणि इकत, कॉटन सगळे मटेरियल आहे यांच्याकडे शॉर्ट कुर्तीजमध्ये. हे बघा, हा इक्कतमधला आहे. हे मशीन वर्क आहे, लखनवीमध्ये रेयॉन आहे. ये क्या रेट आहे?
टेबल 325.
325चा आहे. हा लॉंग आहे एकदम, शॉर्ट पण नाही आहे. मस्त कॉर्ड सेट आहे, मस्तपैकी सुंदर असं काचेचं मिरर वर्क आहे, रिअल मिरर आहे. हा रिअल मिरर वर्क आहे आणि मस्त डिझाईन आहे. हा कॉर्ड सेट आणि ही पँट आहे त्याच्यावरती मस्तपैकी मस्त सेट आहे.
795.
795ला तुम्हाला हा कॉर्ड सेट मिळतोय. खूप सुंदर. ह्याच्यामध्ये बऱ्याच डिझाईन्स आहेत, मी दाखवते. ही डिझाईन आहे, प्रिंट म्हणजे डिझाईन आहे बघा. ही अशी डिझाईन आहे. ही पण आहे बघा.
जैसे कोट सेट है, ये लोन है.
ही कॉलरवाले आहेत, कॉलर पॅटर्नमध्ये आहेत. सेम रेट आहे सबका?
नहीं नहीं, ये अलग है, ये 695.
695 वाला आहे. ओके. हे मुझे कॉलरवाल्यामध्ये ह्या डिझाईन्स आहेत और ये पण डिझाईन आहे, मिरर वर्क आहे. ये सेम है क्या?
हाँ, तो
हे प्युअर कॉटनमध्ये ही कुर्ती आहे आणि स्लीवलेस आहे. स्लीव्ज है इसके अंदर क्या है ही नहीं?
अंदर है, अंदर है, लगा सकते नहीं, जैसे पहले
स्लीव्ज है, लगाना है तो लगा सकते. छोटे है ना लेकिन? 3/4 है. ओके, स्लीवलेस आहे, 3/4 स्लीव्ह दिलेले आहेत. ही सगळी व्हरायटी आहे यांच्याकडे सुंदर.
ये निकालो क्या? ये निकालो, कौन कौन सा निकालो?
हाँ, एक निकाल के दिखा दो. ये निकाल दो ना, चलेगा. कॉलर वाली मस्त प्युअर कॉटन.
स्लीवलेस आहे, स्लीव्स पण मध्ये दिलेले आहेत.
इसके अंदर स्लीव अंदर है,
प्युअर कॉटन आहे, स्लीव्स दिलेले आहेत. ओके, ये रहे, छोटे है ना लेकिन नहीं, ये पॉकेट है. ये रहा, ये रहे स्लीव्स, इधर है, इधर इधर. हे बघ, स्लीव्स दिलेले आहेत.
मतलब यहाँ से यहाँ पूरा इतना
ओके, हे बघा, स्लीव्स दिलेले आहेत त्याच्यामध्ये.
300।
त्यांच्या कुर्तीज आहेत, 450 वाले आहेत.
चाय लोगे? लो लेते हैं।
450, सुंदर कॉटन आहे एकदम.
रुक, पहले मैडम से पूछेंगे।
प्युअर कॉटनच्या कुर्तीज आहेत. हे आहे मध्ये कुर्तीज आहे, प्युअर कॉटन आहे, सॉफ्ट आणि मस्त एकदम.
बेहतरीन है, मुलायम एकदम सॉफ्ट।
क्या रेट इसका?
450।
450 रेट आहे. साईज तुम्हाला मिळून जातील आणि त्याच्यामध्ये डिझाईन्स बघा किती छान छान आहेत ते. मरून कलर आहे, वेगळी डिझाईन, ब्लॅक आहे, मरून आहे, मोरपिशी कलर आहे, प्लस हा आहे लव्हेंडर कलर आहे. हा जो आता दाखवला तोच आहे. हा नेव्ही ब्ल्यू कलर आहे, हा ब्लॅक आहे, मरून आहे. हे सगळे आहेत, हे बाटिकमध्ये आहेत.
ये 395।
प्लेनमध्ये जर कुर्ती पाहिजे असेल तुम्हाला तर आहे प्युअर कॉटन. शॉर्ट आहे, म्हणजे एकदम लॉंग पण नाही आहे. नी लेंथ आहे ना, नी लेंथ आहे ही.
हाँ,
आणि मस्त त्याला स्लीव्हजला पण हे पॅटर्न आहे, असं बटन दिलेलं आहे.
ऐसा पिंटेक्स टाइप डिजाइन रहेगा।
हाँ,
और एक वो पिंटेक्स का जो ब्लू है, उसमें कलर अभी फिलहाल है।
क्या इसमें कलर्स कौन से बताओ और रेट क्या है इसका?
ये 395 का है।
395 का.
हाँ, इसमें भी मस्टर्ड है, ब्लैक है, मेहंदी है,
ये देखो, मस्टर्ड येल्लो कलर आहे. परत ये कौन सा कलर है? ब्राउन है की ब्लॅक ही आहे?
ब्लैक है।
ब्लॅक आहे, नंतर मेहंदी कलर आहे. असे सर्व कलर्स आहेत यांच्याकडे.
मतलब इसमें 10 से 12 कलर, 15 कलर।
कितने? 12-15 कलर है इसमें.
हाँ, आते हैं।
ओके, क्या रेट बताया इसका?
वो 395।
395 आहे. आणि तुम्हाला टायमिंग परत एकदा सांगते, सकाळी 9 वाजल्यापासून सुरू होते मार्केट, ते 7 वाजता बंद होते. सो लवकर या आणि लवकर <laughs> जा, 7 वाजता बंद होते, त्या हिशोबाने तुम्ही या. क्रीम आहे हा 625ला.
ये भी बहुत मस्त है,
खूप छान छान डिझाईन्स आहेत.
ये डिजाइन, ये भी भारी डिजाइन है, बॉटल डिजाइन है, डार्क ब्लू, ब्लैक लाइट, रेनबो डिजाइन है।
ओपन तर काही करणार नाही. हे बॉटल ग्रीन आहे, ब्ल्यू आहे, लाईन्स आहे, हा ग्रे आहे, व्हाईट आहे.
सर
625. फॅन्सीमध्ये प्रिंटेड आहे हा टॉप.
सब
कौन सा कॉटन है बोल रहा मैं? प्रांजू, प्रांजू कॉटन आहे, ब्रांडेड आहे असं म्हणलं, चांगलं कॉटन असतं हे. आणि यांची पॅन्ट पण आहे. क्या रेट है इसका?
ये 550 का 2 पीस है, पैंट और कुर्ती।
550, 2 पीस 550 में.
हाँ,
पैंट बताओ तो. इसमें कलर्स भी मिलेंगे?
कलर मिलेगा, रहेगा।
कलर्स पण मिळतील.
इसमें पॉकेट भी रहेगी पैंट में, वन साइड पॉकेट रहेगा।
ओके, हाँ, पँट क्या कौन सा कौन सा कलर आता है इसमें?
इसमें जैसे अब सेम कलर का हम लोग साइज बनाते हैं ना, एल से लेके XL, double XL.
Okay, pure कॉटनच्या कुर्तीज आहेत. क्या रेट है इसका? ब्रासो कॉटन 450ला. म्हणजे हे ॲक्च्युली होलसेल मार्केट आहे, पण ह्यांच्याकडे सिंगल सिंगल पीस मिळतात, हेच नशीब आहे, कारण बऱ्याच ठिकाणी होलसेल 1200 किंवा अख्खा बंचच घ्यावा लागतो. हे ब्रासो कॉटन आहे, सुंदर आहेत कुर्तीज वगैरे. कुर्तीजच आहेत एवढे छान छान डिझाईन्स आणि मटेरियल. इसका क्या रेट है? कॉटन ही है ना ये भी? क्या रेट है इसका?
जो 475 है.
475. हे लोक होलसेलवाले आहेत, त्यामुळे काय ओपन करून काय दाखवणार नाही सगळे पीसेस.
ये शॉर्ट है लखनवी, मतलब बेसिक क्लास.
जेवढे लखनवी शॉर्ट जेवढे दाखवतात तेवढे मी दाखवले ओपन करून, पण तुम्हाला इकडे सिंगल पीस पण मिळून जाणार आहे, होलसेल रेटमध्येच मिळणार आहे आणि खूप छान कलेक्शन आहे. पण सगळं काही दाखवू नाही शकत, कारण एवढं गरम होतं इथे, एवढं गरम होतं की विचारू नका. म्हणजे मी आता ह्याच्यापेक्षा जास्त बसू नाही शकणार, कारण हे खूपच कंजेस्टेड आहे इकडे, हवा वगैरे काय व्हेंटिलेशन नाही आहे.
आलिया भी है, नायरा भी है,
नायरा भी है, आलिया भी है, सब कुछ है.
हाँ, शॉर्ट लॉन्ग पैंट और हाँ,
आलिया है, जुही चावला है, माधुरी दीक्षित है, सब कुछ है. <laughs> आणि या तुम्ही नक्की खरं, त्यांच्याकडे सगळंच वेगवेगळे पॅटर्न आहे.
ये भी बहुत अच्छा रीसेट आइटम, क्लासिकल कुर्ती बेसिकली, ये भी बहुत अच्छा.
मी सगळं काही दाखवू नाही शकत, कारण ते असं डिस्प्लेला नाही आहे यांच्याकडे जास्त, असं सगळं पॅकिंगच आहे, ते काही ओपन करून सगळं दाखवणार नाही. सो तुम्ही या इकडे, तुम्हाला खास इक्कतमध्ये आणि कलमकारीमध्ये आणि प्युअर कॉटनमध्ये कुर्तीज आणि पूर्ण सेट, कॉर्ड सेट, अशा पॅन्ट्स, कलमकारी ज्या मी तुम्हाला पॅन्ट्स दाखवल्या त्या पॅन्ट्स वगैरे तुम्हाला पाहिजे असतील किंवा अशा खादी पॅन्ट्स पण आहेत त्यांच्याकडे.
बाकी पूरी सेट में.
या बघा, खादी पॅन्ट्स पण आहेत डिझाईनवाल्या वगैरे. अशा पॅन्ट्स वगैरे जर तुम्हाला हव्या असतील तर त्याच्यासाठी पण तुम्ही इकडे या. पूर्ण ड्रेस पण आहे त्यांच्याकडे, फुल दुपट्टा, पॅन्ट आणि कुर्तीचा सेट पण आहे. चिकनमध्ये आहेत, प्युअर कॉटन चिकनमध्ये व्हरायटी आहे. असे बरंच कलेक्शन आहे, या तुम्ही खास द्या. ही बघा, ही मी पॅन्ट घेते, मला खूप आवडली ही इक्कतची पॅन्ट, ही मी घेते. मला कुर्ती पण घ्यायची होती, पण मला जी पाहिजे त्याच्यात साईज नाही मिळाली. मी परत येईलच, तर परत एकदा हे व्हिडिओ काही नवीन कलेक्शन आलं असेल तर बनवेल. चला तर मग बाय बाय. video आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि पुढे भेटूया नवीन अशाच व्हिडिओमध्ये. Thank you so much. Shri Swami Samarth. Bye bye.